Core is an individual processing unit within the central processing unit, that is C P U, that executes instructions and performs calculations. Each core acts as a separate brain. किती फुकट मिळाला आपल्याला मेंदू आपला. तो जो कॉम्प्युटर होता तिथे वॉटसनचा, त्या ठिकाणी I B एमने केलेला वगैरे वगैरे, त्याच्या त्या संदर्भात हा म्हणतोय की तो कसा आहे, जिलियन डॉलर सुपर कॉम्प्युटर आहे. म्हणजे आता तो उलट्या बाजूने तुलना करतोय की त्याच्याशी मी खेळलो, पराभूत झालो, संकोच वाटायचं कारण नाही किंवा तेवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. जोपर्यंत ही जी काही रचना आहे ती माणसाप्रमाणे तिला आणखीन काही गोष्टी मिळत नाहीत, प्राप्त होत नाहीत. म्हणजे माणसाची बुद्धी ही नुसती अशी कॅल्क्युलेशनची बुद्धी नसते ना, ती सेंटियंट म्हणजे तिला एक प्रकारचं कॉन्शियसनेस असतं, भावनात्मक कॉन्शियसनेससुद्धा असतं. आणि जोपर्यंत तिच्याकडे न्यूक्लिअर कोड लॉन्च करण्याचं सामर्थ्य येत नाही. माणसाची प्रतिष्ठा हा एक मुद्दा, माणूसपणा कशामध्ये आहे, आणि दुसरा मुद्दा जो आहे ना तो युद्ध थांबवून, युद्ध न होता शांतता कशी राखायची त्यासाठी केलं जाणारं राजकारण, डिप्लोमसी. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra मंथनच्या alandi ते सिलिकॉन या दिंडीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि कुठला टप्पा आपल्याला सांगायचा होता की दोन हजार अकरामध्ये geopardy नावाच्या खेळच म्हणूयात आपण, त्या खेळामध्ये जे काही घडलं आणि त्यातनं ज्या काही प्रतिक्रिया, विशेषतः ज्या विशिष्ट खेळाडूच्या संदर्भात म्हणूयात आपण, ती प्रतिक्रिया ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्याचं नाव केन जिनिंग्स, आणि त्याला हरवणारा कोण होतं तर अर्थातच I B M Watson, की ज्यानं म्हणजे ज्या I B एमनं अर्थात याच्यापूर्वी कास्परोवला बुद्धिबळामध्ये हरवलं होतं. आता हे इजा बिजा आणि तिजा असं आहे बघा, म्हणजे आधी बुद्धिबळ, मग geopardy आणि मग अर्थातच गो. तर सांगायचा मुद्दा असा की त्याच्यामध्ये हा जिनिंग्स हरला, पण हरल्यावर त्यानं कास्परोवसारखा त्रागा नाही केला. त्यांनी विचार केला या सगळ्या गोष्टींच्यावरती आणि त्याची प्रतिक्रिया नंतर जी आली ना ती महत्त्वाची आहे. तो काय म्हणतोय तुम्हाला सांगतो की but there is no shame in losing to silicon. काहीही आपणाला लाजायचं, लज्जा वाटण्याचं कारण नाही, ओशाळवाणे वाटायचं कारण नाही. सिलिकॉनच्या पुढे हरलो आपण, म्हणजे सिलिकॉन म्हणजे या ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता, जे आपल्या दिंडीचं नाव आहे alandi ते सिलिकॉन, लक्षात ठेवा. का पुढचं मी संपूर्ण वाचून दाखवतो. But there is no shame in losing to silicon, I thought to myself as a as I as I greeted the team of I B M engineers after the match. त्यांनी काय केलं, I B एमची जी टीम आहे इंजिनियर्सची, ज्यांनी ते सगळं सगळी रचना रचना केली होती, त्या टीमचं त्यानं अभिनंदन केलं आणि ते लोक फ्रेंडली होते असं हा म्हणतोय. पुढे काय म्हणतो माहिती का? After all I don't have, आता हे पुढचं अत्यंत महत्त्वाचं आहे, तिथे तुम्हाला ही कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माणूस म्हणजे माणसाचा मेंदू, जैविक मेंदू आणि हा कृत्रिम मेंदू किंवा यांत्रिक मेंदू यांच्यामधला फरक लक्षात येईल की यांत्रिक बुद्धिमत्ता म्हणूयात आपण गडीभर. या after all I don't have two thousand eight hundred eighty processor cores and fifteen terabytes of reference works at my disposal. तांत्रिक तांत्रिक मुद्दा आहे. माणसामध्ये आणि म्हणजे माणसाच्या बुद्धीमध्ये आणि या आत्ता या वॉटसनच्या म्हणजे I B M वॉटसनच्या बुद्धीमध्ये काय फरक आहे? तर त्यांनी असं सांगितलं या ठिकाणी, म्हणजे थोडंसं थोडंसं उपरोध आहे त्याच्यामध्ये की बघा माणसाची बुद्धिमत्ता तुम्ही कमी समजताना पण काय प्रचंड फरक आहे या दोन गोष्टींमध्ये. तो सांगतो की त्याच्याकडे ते प्रोसेसर कोअर्स आहेत, किती आहेत ते? दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. आता हा मुद्दा थोडा समजून घ्या बरं का. Core is an individual processing unit within the central processing unit, that is C P U, that executes instructions and performs calculations. Each core acts as a separate brain capable of handling its own tasking. More cores, better is the multitasking. सगळा मुद्दा समजला की हा इतका फरक आहे. मग असं जर असेल तर माणसाचा जो जैविक बुद्ध काय म्हणतात, जी बु जैविक बुद्धिमत्ता आहे, एव्होल्युशनमधून जिचा विकास होत गेला प्रसंगोपात, तिची आणि या कृत्रिम बुद्धीची तुलना किंवा बरोबरी कशी होणार हे त्याला सांगायचं आहे. आणि म्हणून त्याला हरण्यामध्ये कुठलाही संकोच वाटत नाही. म्हणजे आता अगदी सामान्य मोबाईल वापरणाऱ्याला सुद्धा जेव्हा तो आपण विकत घेतो तेव्हा तिथं विचारावं लागतं किंवा ते सांगतात की त्याचं कोर किती आहे, म्हणजे क्वाड कोअर, ड्युएल कोअर, की मल्टीटास्क, जितकं जास्त कोअर तेवढं त्याचं टास्क जास्त. तर हे ही तुलना केली जिनिंगनी. म्हणजे त्याचं एकूण वाक्य तुम्हाला सांगतो पुढचं आणखीन. After all I don't have two thousand eight hundred and eighty processor cores and fifteen terabytes of of reference works at my disposal, nor can I buzz in the perfect timing whenever I know an answer. My puny human brain, just a few bucks worth of water, salts and, and proteins hung in these just fine against a zillion dollar supercomputer.
किती फुकट मिळाला आपल्याला बे मेंदू आपला. तो जो कॉम्प्युटर होता तिथे वॉटसनचा, त्या ठिकाणी I B एमने केलेला वगैरे वगैरे, त्याच्या त्या संदर्भात हा म्हणतोय की तो कसा आहे, जिलियन डॉलर सुपर कॉम्प्युटर आहे. म्हणजे आता तो उलट्या बाजूने तुलना करतोय की त्याच्याशी मी खेळलो, पराभूत झालो, संकोच वाटायचं कारण नाही, किंवा तेवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे असं त्याचं म्हणणं आहे. मग आणखीन तो पुढे त्याला आपण कन्सोलेशन म्हणतो ना, म्हणजे स्वतःचं सांत्वन कसं करतो तो पहा. So my defeat at the hands of a machine has a happy ending after all. म्हणजे झालं ते बरं झालं, म्हणजे माझा पराभवात सुद्धा शेवट चांगला आहे तो म्हणतो. पण पुढे बघा, at least until the whole system become sentient and figures out the nuclear launch code. जोपर्यंत ही जी काही रचना आहे ती माणसाप्रमाणे तिला आणखीन काही गोष्टी मिळत नाहीत, प्राप्त होत नाहीत. म्हणजे माणसाची बुद्धी नुसती अशी कॅल्क्युलेशनची बुद्धी नसते ना, ती सेंटियंट म्हणजे तिला एक प्रकारचं कॉन्शियसनेस असतं, भावनात्मक कॉन्शियसनेससुद्धा असतं. आणि जोपर्यंत तिच्याकडे न्यूक्लिअर कोड लॉन्च करण्याचं सामर्थ्य येत नाही. हे मला असं वाटतं फार महत्त्वाचं वाक्य आहे. आणि हो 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 त्याचा हे बघा ना, म्हणजे ते सुद्धा येऊ शकेल कधीतरी. हे तो दोन हजार अकरामध्ये सांगतोय, तर तोपर्यंत करा एन्जॉय, डिफीटही एन्जॉय करा की चला मजा आली, गेम खेळलो आपण. एवढं सोपं नाही ते. आता तो इथेच थांबत नाही, म्हणजे एका बाजूला त्यांनी त्याचे लष्करी परिणाम, युद्धाच्या संदर्भातले परिणाम सूचित केलेले आहेत की जे गो नंतर जास्त दृग्गोचर झाले, विशेषतः चिनी लोकांना, आणि मग पर्यायाने अमेरिकेला त्या बाजूनी जावंच लागलं. आणि दुसरा मुद्दा शेवटी यांचा येतो, कशाचा सांगा, तुमच्या नोकऱ्यांचा येतो. आणि नोकरी म्हणजे फक्त अर्थार्जन नव्हे, त्यात आणखीन काही गोष्टी येतात, लक्षात घ्या. तिथं तो माणसांनी सेंटियंट होण्याचा मुद्दा येतो बघा. माणसं होतात म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो. आता हा जो ai आहे समजा, ते पुढे तुम्हाला गोच्या संदर्भात लक्षात येईल की समजा त्याला हरवलं असतं या खेळाडूंनी geopardyच्या, त्याला काही दुःख नसतं झालं, किंवा त्यांनी याला हरवलं म्हणून काही आनंदही झाला नाही, आपला पराभव होईल याची त्याला चिंताही वाटली नाही. तर त्या प्रकारच्या भावना त्याच्यात नाही आहेत ना. हा महत्त्वाचा फरक आहे अजून तरी. तो फरक जेव्हा नष्ट होईल तेव्हा होईल, पण त्याच वेळेला जर समजा त्याच्याकडे ते सगळं आणूता आलं तर काय करणार तुम्ही?
हा त्याच्यातला मुद्दा आहे. तर हा झाला मी म्हणालो त्याप्रमाणे लष्करी सामर्थ्याच्या संदर्भात, म्हणजे युद्धाचं सावट की जे होऊ नये असं किसिंजरला वाटतं आणि म्हणून शेवटी शेवटी तो ते जेनेसिसचं पुस्तक लिहिता लिहिता त्याच वेळेला त्याचा मी तुम्हाला रेफरन्स दिलेला आहे, ग्रॅहम ॲलिसन ब बरोबर लिहिलेला पेपर पुढे येतो. हे ए I race कशी थांबवायची वॉर वेपनची, याच्याबद्दलही त्याचा विचार आहे. आणि त्याच्यात हा हा मुद्दा येतो, डिसिजन मेकिंग त्याला म्हणतो आपण, ती माणसाकडे आहे. म्हणजे आपण पाहिलं ना ते रशिया आणि अमेरिका यांच्यामध्ये जे शीतयुद्ध चालू होतं त्याच्यात अल्टिमेटली अणु अण्वस्त्राचा उपयोग करायचा की नाही करायचा हे कोण ठरवतात, तर ते अध्यक्षाच्याकडे ते पॉवर्स होत्या दोन्ही राष्ट्र म्हणजे राष्ट्रप्रमुखांच्या. हा हा हॉटलाईन असायची परत, हा मुद्दा आहे. तर तिथे तो येतो, म्हणजे त्यांनी ते लष्कराचा मुद्दा सूचित केलेला आहे. म्हणजे एक लक्षात घ्या मुद्दा तो इथेच मांडला पाहिजे मला असं वाटतं की माणसामध्ये ज्या अशा आता भावना असतील, म्हणजे राग असेल समजा एका देशाला दुसऱ्या देशाचा, ते सेंटियंट असण्याच्यामध्ये तो मुद्दा आला, कॉन्शियस असण्यामध्ये तो मुद्दा आला, पण तरीसुद्धा त्याच्याकडे आणखीन काही एक आहे की जेणेकरून तो नाही म्हणजे इच्छा झाली तरी त्याला आवर घालू शकेल. ती आवर घालणारी शक्ती त्याला भावना नाही म्हणणार आपण परत, कदाचित काहीतरी एक वेगळंच काहीतरी आहे, म्हणजे ते कदाचित त्याची मूल्य असतील. हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे मग शेवटी तिथे सेंटियंट असतात तर असताना काय होतं की एका बाजूला बुद्धी आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या भावना, ह्या जोपर्यंत त्यांचं ताळमेळ आहे तोपर्यंत ओके, पण तो बिघडू नये यासाठी काय करणार तुम्ही? ते ज्ञानेश्वरांची ओवी आहे. योग म्हणजे काय शेवटी? अर्जुना, समत्व चित्ताचे तेची सारदान योगाचे, जेथे मना आणि बुद्धीचे ऐक्य अथी. लक्षात घ्या, इथे मन आणि बुद्धी यांचं ऐक्य असतं, असं समत्व चित्ताला येतं तेव्हा त्याला आपण योग म्हणतो. आता असा योग त्या याला साधणार आहे का? समजा अवघड काम आहे ना. म्हणजे तो सेंटियंट झाल्यानंतर असंही होऊ शकेल, म्हणजे दुसऱ्या बाजूने आत्ता या ठिकाणी हा विचार करत नाहीये जेनिंग्स, त्याला त्याची भीती आहे की तो जर सेंटियंट झाला आणि त्या सेंटियंट याला ए आयला न्यूक्लिअर लॉन्चिंग कोड सापडलं तर काय होईल, हे तो सूचित करतोय. आणि दुसरा मुद्दा तो हे नंतर जेव्हा केव्हा होईल तेव्हा, पण ताबडतोबीचा आणखीन एक मुद्दा आहे लवकर होऊ शकणारा, तो कोणता, तो तो सांगतो बघा, आणि तो फार मला इंटरेस्टिंग वाटतो की आपल्या नोकऱ्या जातील हा एक आर्थिक मुद्दा आहे, पण परत सेंटियंट असल्यामुळे माणसं तो माणसं कशा पद्धतीने घेतील हे तो सांगतो. आणि तो सांगताना त्यानं त्याला एकोणीसशे बावन्नमध्ये एका लेखकाने दिलेल्या एका कादंबरीची आठवण होते आणि त्याचा रेफरन्स तो देतो. त्या लेखकाचं नाव कर्ट व्हानेगट. त्या व्हानेगटची जी कादंबरी एकोणीसशे बावन्न मधली प्लेयर पियानो ही कादंबरी, आणि ह्या कादंबरीचा विषय हा जो आहे ना तो एका इलेक्ट्रॉनिक जनरल इलेक्ट्रॉनिक्स नावाच्या कंप इलेक्ट्रिक्स नावाच्या कंपनीमध्ये काम करणारा स्वतः, म्हणजे हा लेखक. आणि त्याला ते जाणवलं की अरे जसं जसं ॲटोमेशन होते, एकोणीसशे बावन्नची गोष्ट आहे की एकोणीसशे बावन्नमध्ये नुकतंच ॲलन ट्युरिंगची टेस्ट पुढे येत होती, त्या युगाला सुरुवात होत होती, तेव्हा त्याला ॲटोमेशन म्हणजे शेवटी ai आलं की ॲटोमेशनचं आणखीन पुढे जाणार ना, त्याला कदाचित ए आयची कल्पना नसणार पण ॲटोमेशनचा मुद्दा होताच की जो तो आणखीन पुढे जाणार आहे. मग त्यानं ती कादंबरी जेव्हा लिहिली ना, ती महत्त्वाची कादंबरी आहे की ज्या कादंबरीमध्ये असं होतं की माणसांच्या नोकऱ्या जातील आणि माणसांच्या नोकऱ्या जेव्हा जातील ना तेव्हा तेव्हा काय होणार आहे तो ते सांगतो. ही जी कादंबरी आहे ना ही त्यानं हायस्कूलच्या वयात वाचलेली आहे, म्हणजे त्याच्यानंतर चाळीस वर्षांनी हा प्रसंग त्याच्यावरती येतोय हरण्याचा. आणि पुढचा आणखीन मुद्दा, हे सगळं झाल्यानंतर म्हणजे दोन हजार अकरा नंतरची गोष्ट आहे, दोन हजार एकोणीसमध्ये कुठल्या तरी मॅगझिननी किंवा कुणीतरी विचारलं त्या त्या लोकांना की तुम्हाला यावर्षी कुठल्या पुस्तकाची शिफारस करावीशी वाटते, अशा काय पाच पंचवीस लोकांच्या शिफारशी आल्या. त्यात यालाही विचारलं गेलं होतं आणि यांनी शिफारस याच कादंबरीची केली होती, प्लेयर पियानो. सांगतो तुम्हाला त्या कादंबरीमध्ये काय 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 वैशिष्ट्य आहे ते पहिल्यांदा सांगतो तुम्हाला. हां, आता त्या हायस्कूलच्या वयामध्ये जेव्हा त्यांनी ती कादंबरी वाचली ना तेव्हा तेव्हा त्याची रिॲक्शन मात्र थोडी वेगळी होती. It's warning, त्या त्या कादंबरीत त्यांनी अशी वॉर्निंग दिली होती की ॲटोमेशन होणार आहे, सगळ्या गोष्टी यंत्रांच्याकडनं वगैरे वगैरे होतील, माणसाला काही करावं लागणार नाही, ते त्या कादंबरीमध्ये होतं. पण जेव्हा ही कादंबरी त्यांनी शाळकरी वयात वाचली जिनिंग्सनी, तेव्हा त्याची रिॲक्शन होती की it's warning of a computer, म्हणजे त्या कादंबरीची वॉर्निंग हा, its warning of a computer take over seemed as charmingly retro futuristic as as कोण तो डिस्नीज टुमारोलँड. डिस्नीलँड माहिती आहे ना आपणाला, जग अमेरिकन कल्चरचा हा भाग अख्ख्या जगात पसरलेला आहे, ती मजा वाटती. असं त्याला त्याची आठवण झाली ती कादंबरी वाचताना की अरे वा हे चांगलंच आहे की मग त्याच्यात काय. आत्ता मात्र गोष्ट वेगळी आहे, but that is no longer in two thousand sixteen. हे जेव्हा तो लिहितोय, हा जो लेख आहे ना तो त्यांनी दोन हजार सोळामध्ये लिहिलेला आहे आणि एकोणीसमध्ये त्याची शिफारस परत एकदा केलेली आहे. का तसं म्हणतो तो, तिथे काय आहे नेमकं, with with driverless cars on horizon, काय आलं होतं सोळा साली बघा, and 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 robots mining ore, uploading our ships and filling our prescriptions. हे सगळं दोन हजार सोळा साली दृष्टीपथात होतं. त्यातल्या काही काही गोष्टी झालेल्या होत्या.
हे तेव्हाचं. पण पण आता तुम्हाला सांगतो, नोकऱ्या गेल्यावरती काय होणार मग ते? हं? नोकऱ्या गेल्यावरती काय होणार ते असं आहे की त्या याच्यात कादंबरीमध्ये ते लोक उठाव करतात. नोकऱ्या गेल्यानंतर लोक उठाव करणार की बेकारीची कुऱ्हाड कोसळली वगैरे वगैरे, पण फक्त तेवढाच मुद्दा नाही. What was most important thing on earth to them? The feeling of being needed and useful, the foundation of self respect. की आत्ता आपण कालबाह्य झालो, आपली उपयोगिता राहिली नाही. सेल्फ रिस्पेक्ट हा मुद्दा आहे. आपण कुणीतरी आहोत, आपण कुणीतरी करतो, काहीतरी करतो, आपल्यावर कुणीतरी अवलंबून आहे. भले आपलं अवलंबित्व अगदी ते अख्ख्या त्याची तुलना अख्ख्या त्या यंत्राच्या एखाद्या भागाशी करा, पण आहोत ना आपण अपरिहार्य. ही जी जाणीव असते माणसाला, आणि हे फक्त कॉन्शियसनेस काय सेंट याचा भाग नाही, कॉन्शियसनेसचा भाग नाही, ते सेंटियंटनेसचाही भाग आहे. बुद्धीचा तर फक्त नाहीच नाही, हे त्याच्या लक्षात येते. म्हणून मला हा माणूस महत्वाचा का वाटतो की पुढे किसिंजर याच दिशेने विचार करतोय. माणसाची प्रतिष्ठा, माणसाची प्रतिष्ठा हा एक मुद्दा, माणूसपणा कशामध्ये आहे, आणि दुसरा मुद्दा जो आहे ना तो युद्ध थांबवून, युद्ध न होता शांतता कशी राखायची त्यासाठी केलं जाणारं राजकारण, डिप्लोमसी. हे दोन मुद्दे आहेत त्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे किसिंजरच्या. आणि या दोन्ही गोष्टीसाठी माहिती आहे का महत्वाचा माणूस कोण आहे? तो जर्मन तत्ववेत्ता immanuelkant. आता हा स्वतः किसिंजर तत्वज्ञानाचा विद्यार्थी होता, अभ्यासक होता. कांट हा त्याच्या आवडीचा विषय होता, त्याच्या सगळ्या मांडणीवरती कांटचा प्रभाव आहे. परपेच्युअल पीस हे कांटचा जो निबंध आहे ना तो जगाला मार्गदर्शक ठरलेला आहे. तसा मला वाटतं हा जिनिंग्स नाही आहे, लक्षात घ्या, पण तरीही त्याला एका बाजूला तो अण्वस्त्राच्या संदर्भात बोलतो म्हणजे कुठेतरी शांततेची त्याची हे आहे, आणि दुसऱ्या बाजूला माणसाच्या नोकऱ्या जाणं म्हणजे कसं आहे, फक्त आर्थिक लॉस नाही आहे, माणूस असण्याची त्याची जी म्हणजे प्रतिष्ठा मानवाची, की जो मुद्दा पहिल्यांदा कांटने उचलला होता, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. पुढे तो काय म्हणतोय आणि मग गोच्या संदर्भात काय होईल सोळा साली, ते आपण पुढच्या भागात बघू. धन्यवाद. दोन हजार अकरा साली डेमिस हसबिसनी जेव्हा deepmind कंपनी काढली तेव्हा त्याचा मोटो, त्याचं उद्दिष्ट काय होतं, ते असं होतं की solve intelligence and then use that to solve everything else. त्याच्या स्वतःच्या कर्तबगारीबद्दल सगळे लोक निशंक होते, म्हणून लोकांनी पैसे गुंतवले ना त्या कंपनीमध्ये. त्याच्यामध्ये एक एलॉन मस्क आहे, दुसरा जॅन तालिन आहे. आता हे जरी दोघं असले ना महत्वाचे, तरी त्यांचे उद्देश त्याच्यात वेगळे आहेत. मस्कला ए आयच्या क्षेत्रातला एवढा टॉपचा माणूस तो काय करतोय हे जाणून घेण्याची इच्छा होती, पहिली गोष्ट. आणि दुसरा जो आहे त्याचं काय म्हणणं होतं, त्याला ए आयच्या मुळं ए आयच्या माध्यमातून कुणीही भलतीकडे जाऊ नये, लक्षात घ्या, त्याच्यावरती आपली देखरेख असावी, आपल्याला ते समजावं, तो नैतिकतेवरती भर देणार होता. आणि एलान आणि आणि हसबीस हा सुद्धा नैतिकतेवरती भर देणारा होता याची याला खात्री होती. अशा प्रकारचा तो चौदा सालच्या गुगलमधल्या विलिनीकरणाचा इतिहास. पण प्रत्यक्षात जेव्हा दोन हजार चौदा साली हे विलिनीकरण झालं गुगलमध्ये, तेव्हा त्याच्या नैतिकतेचं काय झालं?